प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 6 जानेवारीच्या भागामध्ये इकडे मुक्ता सांगत असते, हे बघ मिहीर, तू कोमलवरती दया म्हणून हे लग्न करत आहेस आणि त्यामुळे काय होणार आहे माहिती आहे का? तुमचं लग्न झाल्यावरती ज्या वेळेला तिला समजेल की या सगळ्यामध्ये तू तू तिच्यावरती दया म्हणून लग्न केलेलं आहेस आणि हे दया म्हणून लग्न करत असताना तुझं तिच्यावरती बिलकुल प्रेम नाही आहे आणि त्यावेळेला ती अजून कोसळेल. आत्ता तू तिला आधार देण्यासाठी हे सगळं करतो आहेस, पण लग्न झाल्यानंतर तिला समजेल की ज्या नवऱ्याने आपल्याशी लग्न केलंय तो नवरा इतर कोणत्या तरी बाईच्या प्रेमात आहे. त्यावेळेला तिचं आजचं जे मरण आहे ना ते तू फक्त उद्यावरती ढकलायचं काम करतोयस. आज तिला आनंद वाटतोय की तिच्या आयुष्यामध्ये कोणीतरी चांगलं येतंय, तिचं आयुष्य सुधारतंय, पण ज्या वेळेला तिला ही गोष्ट कळेल ना की तिचं आयुष्य सुधारत नाहीये, उलट तिच्यावरती दया म्हणून हे सगळं केलंय, त्यावेळेला तिला किती त्रास होईल तुला कळतंय का? त्यामुळे तू विचार कर, उगाचच तिच्यावरती दया दाखवायची म्हणून हे लग्न करण्याची काही गरज नाहीये. यावरती मिहीर म्हणतो, मुक्तावहिनी तुला का वाटतंय की मी तिच्यावरती दया म्हणून हे लग्न करतो आहे? हे बघ, स्वातीताई ज्या वेळेला बोलली ना त्यावेळेला मला रिअलाईज झालेलं आहे. म्हणजे कसं आहे, या सगळ्यामध्ये आपलं दुखणं विसरायचं असेल किंवा या सगळ्यामध्ये आपल्याला जर का मूव्ह ऑन व्हायचं असेल ना तर आपल्या आयुष्यामध्ये योग्य तो जोडीदार येणं गरजेचं आहे. आणि तुला असं वाटतंय ग की मी अजूनही कशामध्ये तरी अडकलेलो आहे, पण नाही, माझ्या मनावरची जखम पूर्णपणे बरी झालेली आहे आणि माझ्या मनावरची जखम पूर्ण होऊन तुम्हाला जी दिसतंय ना ते व्रण आहे, व्रण. मी मिहिकाला माझ्या आयुष्यातून कधीच काढून टाकलेलं आहे. तुला माहिती आहे का, मिहिका आणि माझं नातं हे अजिबात हे नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, तू तोंडाने कितीही बोलण्याचा प्रयत्न केलास ना मिहीर, तरी मला माहिती आहे आज हा जो मुलगा कोमलसोबत लग्नाला तयार झालेला आहे, हा मुलगा कोमलसोबत जरी लग्नाला तयार झाला असला तरी याच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी मिहिकासाठी प्रेम आहे, हे मी पाहिलेलं आहे. बाकी कोणाला जरी माहीत नसेल तरी सुद्धा मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तू मिहिकावरती प्रेम करतोयस. कोमलचं दुखणं विसरण्यासाठी तू तिला फक्त मदत करण्याचा प्रयत्न करत आहेस, ही गोष्ट मला माहिती आहे. यावरती मिहीर म्हणतो, नाही, मी माझं दुखणं विसरण्यासाठी किंवा माझं दुखणं बरं करण्यासाठी कोमलच्या जखमांचा आधार घेतोय का असं तुला वाटतंय का? नाही नाही, हा सगळा विचार न तू वरातनं काढून टाक. मी माझा भूतकाळ कधीच विसरलेलो आहे. माझ्या भूतकाळाची सावली आत्ताच्या वर्तमानावरती बिलकुल पडणार नाही यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करेन. मी खरं सांगू का तर मिहिकावरती माझं प्रेम नाहीये. होतं, मी केलं होतं मिहिकावरती प्रेम, पण ज्या वेळेला मला कळलं ना की मिहिका या सगळ्यामध्ये या सगळ्यातून बाहेर पडले, ती तिच्या आयुष्यामध्ये सुखी आहे, तिच्या आयुष्यात सुखी असून तिने या सगळ्यामध्ये आता आता जो काही मार्ग निवडलेला आहे तो मार्ग या सगळ्यातून बाहेर पडलेला आहे. आणि त्यामुळे आता मी एक गोष्ट सांगू इच्छितो की मिहिका तिच्या आयुष्यात खुश आहे, तिला जे काही हवंय ते तिला मिळालेलं आहे. तिला तिच्या आयुष्यामध्ये पैसा हवा होता, पैसा असलेला जोडीदार हवा होता, ते सगळं सगळं तिच्या आयुष्यात परत आलेलं आहे. आणि मी तुला जे सांगतोय ते ऐक, मिहिका खूप खुश आहे, ती प्रेग्नेंट आहे आणि त्यामुळे मला आता तिच्या आयुष्यामधून निघून जाणं भाग आहे. स्पष्टपणे इकडे आता मिहिरने मुक्ताला सगळा प्रकार सांगितलेला असतो आणि मुक्ताला या सगळ्यामध्ये विश्वासच बसत नाही. सिरियसली मिहिका प्रेग्नेंट आहे? यावरती आता इकडे मिहिर सांगायला लागतो, हो मी तिला त्या दिवशी भेटायला गेलो होतो, त्यावेळेला मी पाहिलं ती तिच्या आयुष्यामध्ये खूप खुश आहे, तिच्या आयुष्यात खुश आहे आणि या सगळ्यामध्ये ती प्रेग्नेंट सुद्धा आहे. त्यामुळे मला ही गोष्ट नक्कीच समजते की जर का तिला तिच्या आयुष्यामध्ये सुखी राहू द्यायचं असेल तर मला सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये मूव ऑन व्हायला पाहिजे. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये मी आता माझ्या आयुष्यामध्ये मूव ऑन होणार आहे, तिला तिच्या आयुष्यामध्ये सुखी राहू दे. आता खऱ्या अर्थाने मुक्ताला समजलेलं असतं की मीही काही प्रेग्नेंट आहे आणि त्यामुळे मग मुक्ता आता थोडीशी म्हणजे या गोष्टीला जी विरोध करत असते ती गोष्ट ती मनातून काढून टाकते. तोचपर्यंत इकडे आता मिहिका मिहिरकडे यायला निघालेली असते. म्हणजे आता काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी मिहिरला विसरणं शक्य नाहीये असं म्हणत ती मिहिरकडे निघते. पण त्याच वेळेला इकडे हर्षवर्धन तिचा हात धरतो आणि तू कुठेही जाण्याची गरज नाहीये, खबरदार खबरदार जर कुठे जाण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत तो मिहिकाचा हात धरतो. मिहिका म्हणते, खोटारड्या, तू माझ्याशी खोटं बोलून लग्न केलंस आणि या सगळ्यामध्ये खोटं बोलून लग्न करून तू मला अडकवण्याचा प्रयत्न केलास आणि तुला काय वाटतं मी तुझं हे खोटं सगळं ऐकून घेईन? यावरती मग आता इकडे हर्षवर्धन बोलायला लागतो, काय बोलतेस काय तू? म्हणजे आता तुला समजलंय की मी या सगळ्यामध्ये आता काहीही त्या दिवशी केलेलं नाहीये, म्हणजे तू आता मला सोडून जाणार का? तू मला सोडून जाऊन या सगळ्यामध्ये आता मिहिरला सत्य सांगणार? मी सुद्धा बघतो की तू मिहिरला सत्य जाऊन कसं सांगतेस ते. यावरती मिहिका म्हणते, खोटारड्या, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. जे काही आत्तापर्यंत मला कळलं होतं त्यानुसार मी बदनामी नको म्हणून इकडे थांबत होते. खोटेपणा करून तू मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहेस ना तो प्रयत्न आता संपलाय. मी आत्ताच्या आत्ता जगाला ओरडून सांगणार आहे की त्या दिवशी काहीच घडलं नव्हतं, मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा हा प्रयत्न करण्यात आलेला आहे असं म्हणत आता इकडे मिहिका सांगते, मी मिहिरकडे जाणार आणि त्याला सांगणार आहे की मी फक्त तुझीच आहे, मी तुझीच आहे आणि या सगळ्यामध्ये तुला आता मी कधीही अंतर देणार नाही. बाद झालं.
मला मिहीरकडे जाऊ दे, बाजूला होतो इथून, असं म्हणत ती हर्षला आता इकडे खूप रागावते आणि मला मिहीरकडे जायचं आहे असं ओरडून सांगत असताना हर्ष चिडतो आणि तू तू मला सोडून जायची हिंमत करणार, थांब तुला आता इंगा दाखवतो, असं म्हणत आता मात्र हर्ष तिचा हात धरतो आणि चल, कशी कुठे कशी जातेस ना तेच मी बघतो, चल आत्ताच्या आत्ता आतमध्ये चल, असं म्हणत आता मात्र तो तिचा हात धरतो. हात धरून तिला फरफटत आतमध्ये घेऊन जातो. इकडे तोपर्यंत आता इकडे सांगत असतो मिहीर सांगत असतो, हे बघ, ज्या वेळेला या सगळ्यामध्ये मला कळलं ना की कोमल आपला जीव द्यायला निघालेली आहे त्यावेळेला मला माझ्या पण जखमांची जाणीव झाली. कोमलला जसं आयुष्यामध्ये योग्य तो जोडीदार पाहिजे ना तसं मला सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये योग्य ते जोडीदार पाहिजे. हे बघ, प्रेमाचं काय असतं, प्रेम तर लग्नानंतर होईलच ना. तू एक गोष्ट सांग मला, तू आणि सागर दादूस या गोष्टीचं उत्तम उदाहरण आहात ना. म्हणजे आत्तापर्यंत अनेक जोडप्यांची उदाहरणं जर का आपण घेतली तर लग्नानंतर त्यांचं प्रेम होतच ना. तसं कोमल माझ्यासाठी योग्य जोडीदार आहे हे मला माहिती आहे, म्हणून म्हणून आणि म्हणून या सगळ्यामध्ये मी कोमलची निवड केली. मुक्ता म्हणते, हे बघ, मला काय वाटलं माहिती आहे का की आत्तापर्यंत तू सागरची इतकी जवळीक आहे पण कधीही तू कोमलकडे त्या नजरेने पाहिलं नाहीस ना, म्हणून मला वाटलं की तिच्यावरती दया म्हणून तू हे सगळं करतोयस. यावरती आता इकडे मिहीर सांगतो, आत्ता तरी तुझी खात्री पटली ना की कोणत्याही परिस्थितीमध्ये दया म्हणून मी हे सगळं करत नाहीये. मला सुद्धा योग्य लाईफ पार्टनर पाहिजे, तिला पण योग्य लाईफ पार्टनर पाहिजे आणि आम्ही दोघांसाठी नक्कीच योग्य लाईफ पार्टनर बनू शकतो. आणि मिहिकाचं म्हणशील तर माझ्या आयुष्यातून मिहिकाचं नाव पूर्णपणे पुसलं गेलेलं आहे आणि ही गोष्ट आता चांगल्या पद्धतीने तुला समजली असेल. मुक्ता म्हणते, ठीक आहे मिहीर, असं जर का असेल ना तर मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. कोमलला तिच्या आयुष्यामध्ये जे सुख मिळालं नाही ते सुख तू देशील याची मला पूर्णपणे खात्री आहे. असं म्हणत आता इकडे मुक्ता या नात्याला होकार देते, पण त्याच वेळेला तिला ही पण गोष्ट समजलेली असते की आपली आपली मिहू प्रेग्नंट आहे. मिहूने मला सांगितलं का नाही की मिहू प्रेग्नंट आहे ते? असं म्हटल्यावरती आता मात्र मुक्ता विचार करते, काहीही झालं तरीसुद्धा मला माझ्या मिहूला फोन करायला पाहिजे आणि मिहूला फोन करून मला आत्ता तिला विचारायला पाहिजे तिला काय खावंसं वाटतंय, तिला काय खावंसं वाटत नाहीये, हे सगळं मला तिला विचारायला पाहिजे. असं म्हणत तिला या सगळ्यामध्ये मिहिकाची आठवण येते. ज्या वेळेला तिला मिहिकाची आठवण येते ती मिहिकाला फोन करायला काढते, पण तोपर्यंत इकडे नालायक हर्षने मिहिकाला या सगळ्यामध्ये ढकललेलं असतं दाराच्या आतमध्ये. पोटावरती पडता पडता मिहिका वाचते आणि आता काही कळायच्या आत तिला आता हर्षने आतमध्ये ढकलून दार लावून घेतलेलं असतं. मिहिका या सगळ्यामध्ये पूर्णपणे हतबल होते आणि आता स्वतःच रडत बसते, कारण इथून बाहेर पडणं हे हर्षच्या मदतीशिवाय तिला काही शक्य नसतं. मग या सगळ्यामध्ये मिहिका दार आपटत असते, पण नालायक हर्ष दार लावून तिकडून पसार झालेला असतो. मिहिकाला आता दार वाजवण्यापलीकडे, रडण्यापलीकडे दुसरं हातामध्ये काहीच नसतं. ती बिचारी बंद दाराच्या आड दाराला टेकून रडत बसलेली असते. तोपर्यंत इकडे मुक्ताचा तिला कॉल येतो. मुक्ताचा कॉल आल्यावरती ती कॉल उचलते आणि मुक्ताताई बोल ना. यावरती मुक्ता म्हणते, बाळा अगं असं काय करतेस तू, मला या सगळ्यामध्ये काहीच गोष्टी सांगितल्या नाहीस ग. तू प्रेग्नेंट आहेस का? तू हर्षच्या बाळाची आई होणार आहेस का? मिहू तू बरी आहेस ना? मिहू तू बरी आहेस ना? असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये मिहिकाला विचारण्याचा, तिला समजण्याचा आणि तिला या सगळ्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करत असते. पण तोपर्यंत इकडे आता मिहिका सांगते, हो ताई मी प्रेग्नेंट आहे, मी प्रेग्नेंट आहे, पण असं म्हणत ती आता पण मध्ये मी मिहीरच्या बाळाची आई होणार आहे, मी हर्षच्या बाळाची आई नाही होणार हे सांगण्याचा आपल्या परीने प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला आता देवाचा काहीतरी संकेत असावा म्हणून या सगळ्यामध्ये आता मात्र तिचा फोन कट होतो. फोन कट होतो, बरं इतकंच होऊन थांबत नाही तर या सगळ्यामध्ये फोन कट झालेला असतो आणि आता तिची बॅटरी पूर्णपणे डाऊन असते. बॅटरी डाऊन झालेली असते आणि या सगळ्यामध्ये मुक्ता हॅलो हॅलो मिहू बोल ना, मिहू बोल ना असं म्हणण्याचा प्रयत्न करत असते, पण मिहिकाचा आवाज तिला काहीच येत नसतो आणि या सगळ्यामध्ये आता मुक्ता हॅलो हॅलो करत राहते. मिहिका फोन घेते, शी बॅटरी याच वेळेला माझी डाऊन व्हायला हवी होती का, काय चाललंय हे सगळं असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता स्वतःवरती चिडते, स्वतःवरतीच ओरडते आणि स्वतःवरतीच रागवत असते. तिला समजत नसतं की अचानकपणे फोनची बॅटरी डेड कशी झाली आणि चार्जर दुसऱ्या रूममध्ये असतो आणि इकडे हर्षने तिला एका रूममध्ये बंद करून ठेवलेलं असतं आणि आता तिच्या फोनची बॅटरी डाऊन झाल्यामुळे तिला या सगळ्यामध्ये कॉन्टॅक्ट करण्यासाठी काहीच उरत नाही आणि ती स्वतःवरतीच रागवलेली असते. मग इकडे तोपर्यंत मुक्ताच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की मिहिका ही हर्षच्या बाळाची आई होणार आहे, त्यामुळे हे लग्न होण्यासाठी काहीच हरकत नाहीये. जर मिहिका तिच्या आयुष्यामध्ये पुढे गेले तर मिहीरला सुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा नक्कीच अधिकार आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र मुक्ता फोन ठेवून देते आणि तिची आता लग्नाची गडबड चालू असते. तोपर्यंत इकडे सागर येतो आणि काय रे मिहीर, तू अजूनही तयार नाही झालास का? काय झालंय? तू या सगळ्यामध्ये लग्नाला अजूनही तयार आहेस ना? नक्की काय तुझ्या मनात आहे? तुझा विचार वगैरे काही बदलला तर नाहीये ना?
असं म्हटल्यावरती मिहीर म्हणतो, नाही दादूस, अरे मी विचार केला की लग्न तसंही रजिस्टर्डच आहे, जर लग्न रजिस्टर्ड आहे तर या सगळ्यामध्ये तयार वगैरे होण्याची काय गरज आहे? नाही नाही, मला नाही वाटत की मी तयार व्हायला पाहिजे. सागर म्हणतो, असं काय करतोयस, लग्न जरी रजिस्टर्ड असलं तरी सुद्धा तुला तयार होणं आवश्यक आहे, काहीही झालं तरी सुद्धा तू आता छानपैकी तयार हो. अरे मी ना लग्नासाठी बरेचसे कुर्ते ऑर्डर केले होते आणि त्याच्यापैकी एखादा तुला आवडत असेल तर घाल ना, माझी आणि तुझी साईज सेमच आहे की नाही? असं म्हणत इकडे आता सागर आपले घेतलेले सगळे कुर्ते मिहीरच्या समोर धरतो आणि हे बघ, यातला तुला जो कोणता कुर्ता आवडेल ना तो कुर्ता तू घाल आणि तयार हो. लग्न जरी रजिस्टर्ड असलं तरी सुद्धा नवऱ्या मुलाने तयार होणं आवश्यक आहे की नाही? असं म्हटल्यावरती तो आता इकडे मिहीरला आपले सगळे कुर्ते दाखवतो आणि कुर्ते दाखवून त्याला या सगळ्यामध्ये तयार व्हायला सांगतो. मिहीर म्हणतो, ठीक आहे दादूस, तू जर का या सगळ्यामध्ये असं सांगत आहेस तर मी तयार होतो. मग आता एक पिवळ्या रंगाचा कुर्ता असतो तो मिहीरला फिट येतो आणि मिहीर म्हणतो, ठीक आहे दादूस, मी हा कुर्ता घालेन. असं म्हणत मिहीर तो कुर्ता घालतो. त्यावरती सागर म्हणतो, बघा रजिस्ट्रार लवकरात लवकर येत असतील, नवऱ्या मुलामुळे लेट नको, चल पटकन तयार हो आणि आता लग्नासाठी पटकन बाहेर ये. असं म्हटल्यावरती मिहीर म्हणतो, हो दादूस, मी लग्नासाठी तयार होतो आणि येतो. तोपर्यंत इकडे आता कोमलला सुद्धा लग्नासाठी छानपैकी तयार केलेलं असतं. आणि आता स्वाती म्हणते, काय ग कोमल, खुश आहेस ना तू या सगळ्यामध्ये? यावरती मग आता कोमल सांगते, मी तर खुश आहे ग, मला मिहीरसारखा नवरा मिळाला तर आनंदच आहे, पण मिहीर माझ्यावरती उपकार करतोय असं मला वाटतंय. मला असं वाटतंय की मला ही अवस्था बघून त्याने माझ्याशी लग्नाचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे मला या सगळ्यामध्ये आता खूपच वाईट वाटतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे स्वाती म्हणते, अगं असं काय करतेस, तो म्हटला ना, तो म्हटलेला आहे की या सगळ्यामध्ये मी तुझ्यावरती काहीही उपकार म्हणून लग्न करत नाहीये, त्याला या सगळ्यामध्ये आता मात्र तुझ्याशी लग्न करायचं आहे, त्याला तू आवडत आहेस, तुझी हुशारी, तुझं दिसणं या सगळ्यामुळे त्याने हा सगळा निर्णय घेतलाय, हे तू का समजून घेत नाहीयेस? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता कोमल सांगते, खरंच ना त्याला माझ्याबद्दल प्रेम वाटत असेल आणि म्हणून त्याने हा निर्णय घेतला असेल. यावरती स्वाती म्हणते, अगं त्याच्या तोंडाने त्याने तसं कबूल केलेलं आहे. आणि असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती निश्चिंतपणाने लग्नासाठी तयार होते. तितक्यात तिकडे इंद्रा येते आणि काय ग माझी मांदेली किती सुंदर तयार झाली, कोमल किती सुंदर दिसतेस, असं म्हणत ती आपल्या कोमलचं कौतुक करायला लागते. त्यावरती मग आता इकडे मुक्ता पण येते आणि खरंच कोमल तुझी तर दृष्ट काढून टाकायला पाहिजे, इतकी सुंदर दिसती आहेस ना तू, असं म्हणत ती आता इकडे कोमलकडे पाहायला लागते. त्यावरती आता मुक्ताला इंद्रा सांगायला लागते, अगं मुक्ता असं काय करतेस, जो काही आपण हिच्यासाठी हार आणलेला आहे तो हार घे ना, तो हार हिला दे की, असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हो हो मी कोमलसाठी मम्मीने दिलेला हार आणलेला आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता तो हार काढते आणि हा घे कोमल असं म्हणत ती कोमलला आता हार देण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती आता इकडे कोमल तो हार पाहते आणि आता मुक्ता म्हणते, थांब मी तुझ्या गळ्यात तो हार घालते, असं म्हणत मुक्ता तिच्या गळ्यामध्ये हार घालायला निघते. त्याच वेळेला आता मात्र इंद्रा म्हणते, वा काय चिंबोरीला माझ्या हार दिसतोय, खरंच माझी चिंबोरी या हारामध्ये खूप गोड दिसत आहे, असं म्हणत ती आता त्या हारापेक्षा इकडे कौतुक करायला लागते, ते म्हणजे आपल्या स्वातीचं, म्हणजे आता आपल्या मुलीचं कौतुक करायला लागते. आता इकडे त्यावेळेला इंद्रा सांगते, मी ना माझ्याकडे असलेले बरेचसे हार, म्हणजे माझ्या हातामध्ये जे काही हार आहेत ना ते सगळे हार एक मुक्ताला, एक आपल्या स्वातीला, एक आपल्या कोमलला आणि एक आपल्या सईला असे ठेवलेले आहेत. किती छान दिसतोय हा हार, हा हार माझा आशीर्वाद म्हणून तू तुझ्याकडे ठेव, असं म्हणत इंद्रा आता तिची नजर काढते आणि आता कुणाचीही दृष्ट लागू नये म्हणून या सगळ्यामध्ये ती आता बोलण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता सगळेच जण भावूक होतात आणि आता चला चला लग्नाची तयारी करायची की नाही असं म्हणत स्वाती आता तिला बाहेर घेऊन येते. ज्या वेळेला स्वाती तिला बाहेर घेऊन येते आणि ती आता इकडे पाहते आणि काय रे दादूस, आमची नवरी तर तयार आहे, पण तुमचा आता नवरा मुलगा कुठे आहे, काय झालंय, त्याला आणलं की नाही इकडे लग्नासाठी तयार करायला, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये लग्नाची तयारी करण्यासाठी सांगायला लागते. तोपर्यंत आता इकडे सागर म्हणतो, हा काय आमचा नवरा मुलगा सुद्धा आता आलेला आहे, आमचा नवरा मुलगा हजर आहे, काय म्हणायचंय काय तुम्हाला, असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते स्वाती, नाही नाही आम्हाला काही म्हणायचं नाहीये, नवरा मुलगा आलाय ना, चला चला लवकर लग्नाचे विधी आता आपण सुरू करूया, असं म्हणत ती आता लग्नाचे विधी सुरू करायला सांगते. लग्न म्हणजे रजिस्टर करायचं असतं, रजिस्ट्रार आलेले असतात, त्या रजिस्ट्रारच्या समोर आता दोघांनी सही करणं बाकी असतं. तोपर्यंत इकडे आता ते सांगायला लागतात, चला नवरा नवरीने सही करा आणि जे कोणी साक्षीदार आहेत त्यांनी सुद्धा पटापट सह्या करून घ्या, असं म्हटल्यावरती मिहीर आणि मिहिका या दोघं जण सही करतात. इकडे मुक्ता आणि सागर हे दोघं जण साक्षीदार असतात, स्वाती साक्षीदार असते, या बाजूने काही साक्षीदार त्या बाजूने काही साक्षीदार, असं म्हणत प्रत्येक साक्षीदार आता मात्र सही करायला तयार असतो. हे सगळं चालू असताना आता इकडे सागर मुक्ताकडे पाहतो आणि मुक्ताने या सगळ्यामध्ये आपल्यासाठी किती मोठं हे झालेलं आहे, मुक्ता आपण या संकटातून कशा पद्धतीने सरून गेलो किंवा कशा पद्धतीने तरून गेलो हे सगळं सगळं आता दोघांना आठवतं आणि या केलेल्या प्रवासामध्ये आता हा जो काही प्रवास सुखकर झालाय तो ते सगळे आनंदाने एन्जॉय करत असतात.
फायनली दोघांच्या सह्या होतात. इंद्रा सांगत असते, सागऱ्या, मुक्ता या, तुम्ही दोघांनी सुद्धा सह्या करून घ्या, असं म्हणत ती त्या दोघांना सुद्धा सह्या करण्यासाठी सांगत असते. आता सागर आणि मुक्ता सुद्धा येतात आणि सह्या करायला लागतात. छानपैकी लग्न सोहळा पार पडतो. रजिस्ट्रार सगळ्यांच्या सह्या घेतात आणि फायनली या सगळ्यामध्ये आता दोघांचं लग्न होत असतं. एका फोन कॉलमुळे सगळं मिसअंडरस्टँडिंग तसं तसं राहिलेलं असतं. मुक्ताला वाटत असतं की मिहिका ही हर्षच्या बाळाची आई होणार आहे आणि आता इकडे मिहिकाला माहीत नसतं की मिहीर आणि कोमल याचं लग्न झालेलं आहे आणि त्यामुळे आता इकडे दोघांचं लग्न सुखरूपपणे निर्विघ्नपणे पार पडतं. साक्षीदारांच्या सह्या होतात आणि सगळं काही सागरसंगीत पार पडतं. अजूनही सावनीला माहीत नसतं की आपल्या भावासोबत या मुलीचं लग्न होते किंवा आपला भाऊ या सगळ्यामध्ये या मुलीच्या सोबत लग्न करत आहे. या सगळ्या गोष्टी आता तिला माहीत नसताना मग मात्र आता इकडे सगळेजण खूप खुश होतात आणि आता एकमेकांच्या गळ्यामध्ये मिहीर आणि आता कोमल हार घालतात. फायनली लग्न झालेलं असतं. हार घातल्यावरती सगळे टाळ्या वाजवायला लागतात. सगळे टाळ्या वाजवून त्या दोघांचं नववधू आणि नव विवाहित दाम्पत्याचं कौतुक सोहळा चालू असतो. सगळेजण टाळ्या वाजवतात. तोपर्यंत आत्ता सगळ्यात शेवटी इकडे आता सावनीला समजतं की माझ्या भावासोबत त्या रोगट कोमलचं लग्न केलं, म्हणून ती खूप चिडलेली असते. चिडलेली आता इकडे सावनी रागारागामध्ये सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त फेकायला लागते. काय, माझ्या भावाने मला विचारणं सुद्धा आता योग्य वाटलं नाही त्याला, किंवा त्याला समजलं सुद्धा नाही का की या सगळ्यामध्ये माझ्याशी काहीतरी बोलावं? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये मिहीरचं वागणं पटलं नाही. या कोळी कुटुंबांनी त्यांचा डाव साधलाच, त्यांचा डाव साधत माझ्या भावाला त्या रोगट मुलीच्या या सगळ्यामध्ये अडकवलंय. ते काही नाही, मी या सगळ्यामध्ये आता ह्यांना सोडणारच नाहीये, असं म्हणत चिडलेली सावनी आता रागराग करत असते आणि ती आता खूप रागाने आरडाओरडा करायला लागते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता तिकडे येते. मुक्ता तिला सांगण्यासाठी आता येणार असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगायला लागते की सागर, सईने माझ्याकडे एक मागणी केलेली आहे. सई मला म्हणाली आहे की तिच्या वाढदिवसाला तिला ना आदित्यला तिच्या सोबत पाहिजे आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आदित्यला आपण या सगळ्यामध्ये इकडे आता आणलं पाहिजे. आदित्यला आणून आता या सगळ्यामध्ये तिचा बर्थडे आपण खास करायला पाहिजे. यावरती सागर म्हणतो, पण आणणार कोण तिला इकडे, म्हणजे आदित्यला आणणार कोण इकडे? यावरती मुक्ता म्हणते, ती काळजी तुम्ही करू नका, या सगळ्यामध्ये मी या सगळ्यामध्ये नक्कीच एकत्रितपणे दोघांना आणेन. मी सावनीला भेटायला चाललेली आहे. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, तुम्ही जरी सावनीला भेटायला गेलात तरीसुद्धा ती सावनी त्याला पाठवेल का, तुम्हाला असं वाटतंय का? त्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, मी नक्की प्रयत्न करेन. आणि इकडे मुक्ता आता इन्व्हाइट करण्यासाठी सावनीकडे गेलेली असते आणि ती सावनीला सांगत असते की तुम्ही एक काम करा बरं मुक्ता, म्हणजे तुम्ही ना ह्याला पाठवा आदित्यला. यावरती सावनी म्हणते, अच्छा आत्ता तुला आदित्यची आठवण आली का? तू काहीही केलंस तरीसुद्धा मी आदित्यला सईच्या वाढदिवसाला पाठवणारच नाहीये, असं म्हणत इकडे सावनी नालायकगिरी करत असते. आता मुक्ता सईची मागणी पूर्ण करू शकेल का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.